नमस्कार मंडळी, वजन कमी करायचं आहे पण दररोजच्या धावपळीत वेळ मिळत नाही का? तर आज मी घेऊन आले आहे एकदम सोपी पण अफाट असर करणारी घरगुती पावडर, जी फक्त 4 वस्तूंनीच बनते. बाजारातल्या महागड्या प्रोडक्ट्सवर पैसे खर्च न करता घरातल्या साध्या पण जबरदस्त घटकांपासून बनवलेलं weight lossdrink. हे पाणी रोज सकाळी उपाशीपोटी प्यायला सुरुवात केली की पोट हलकं, ॲसिडिटी गायब आणि मेटाबॉलिझम झपाट्याने कामाला लागतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झाली की लो फ्लेमवरती आपण बडीशेप भाजून घेणार आहोत. बडीशेप स्वच्छ निवडून घेतलेली आहे, त्यानंतरच आपण गॅसवरती भाजायला घेतोय. बडीशेप म्हणजे नैसर्गिक कुलंट म्हणजेच थंड करणारा घटक. ते शरीरातील पाणी साठवणं म्हणजेच वॉटर रिटेन्शन कमी करते, त्यामुळे सूज आणि फुगलेपणा कमी करते. त्याचबरोबर पचन सुधारते आणि भूक नियंत्रणात ठेवते, म्हणजे माइंडलेस इटिंग कमी करतं. अशा प्रकारे बडीशेप वजन कमी करायला आपल्याला मदत करते. आता जास्त भाजून द्यायची नाही आहे, करपायची नाही आहे. कढईतून आपण बाजूला काढून घेऊया. आता आपण घेतोय मेथीदाणा. मेथीदाणा इथे 100 ग्रॅम किंवा 1 वाटी या प्रमाणात घेतलेला आहे. बडीशेपही त्याच प्रमाणात घेतली होती. सर्व घटक आपण एकाच प्रमाणात घ्यायचे आहेत, समप्रमाणामध्ये. मेथीदाणा जो आहे तो वजन कमी करण्याचा सुपर हिरो आहे. ते शरीरातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवतं, त्यामुळे भूक आटोक्यात राहते. मेथीचे फायबर जे आहे ते पोट भरल्यासारखं वाटायला लावतात, म्हणजेच अति खाणं थांबतं, त्याचवेळी कोलेस्ट्रॉल पण कमी करतं. मेथीदाण्यानंतर आपण घेतोय ओवा. ओवाही मी ते 1 वाटी घेतलेला आहे. लो फ्लेमवरतीच आपण भाजून घेणार आहोत. ओवा जो आहे तो म्हणजे पोटाचा डॉक्टर आहे. तो शरीरातील फॅट बर्निंग प्रक्रिया म्हणजेच मेटॅबॉलिझम वेगवान करतो, त्यामुळे जेवण नीट पचतं, गॅस आणि पोटदुखी कमी होते. शिवाय ओवा जो आहे तो फॅट साठू देत नाही, म्हणजे खाल्लं ते थेट ऊर्जेत बदलतं, असं ओवा काम करतो. ओवा भाजून झाला का आपण घेणार आहोत जिरे. जिरेही मी ते 1 वाटी निवडून व्यवस्थित घेतलेले आहेत. लो फ्लेमवरतीच आपण भाजून घेणार आहोत. जिरे जे आहे ते पचन यंत्राचं टर्बोचार्जर आहे, म्हणजेच ते डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच टॉक्सिन काढून टाकते आणि शरीरातलं फॅट बर्न वेगानं करतं. रोज जिरं पाण्यात उकळून घेतल्यानं शरीर हलकं, ऊर्जायुक्त आणि पोट सपाट दिसायला सुरुवात होते. अशा प्रकारे हे 4 घटक जे आहेत ते लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. सर्व व्यवस्थित भाजायचं आहे, करपून द्यायचं नाही. हे सगळं काही घटक जे आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित पसरून ठेवूया, म्हणजे व्यवस्थित थंड होतील. पूर्णपणे थंड करायचे आहेत. हे पहा, थोड्या वेळाने आता हे सर्व घटक थंड झालेले आहेत. सगळं मी मिक्स करून ठेवलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि मिक्सरवरती 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. याची छान अशी पावडर तयार झाली पाहिजे. अशा प्रकारे मिक्सरवरती 2 ते 3 वेळा फिरवायचं आहे. हे पहा, अशी पावडर इथे आपल्याला याची पाहिजे आहे. ही पावडर जी आहे ती एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. खराब होत नाही, 2 ते 3 महिने व्यवस्थित टिकून राहते. ही पावडर तुम्ही कशी घ्यायची ते दाखवते.
एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढी ही पावडर घ्यायची आहे. व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. या पाण्याला जी आहे ती एकदा उकळी येऊन द्यायची आहे हाय फ्लेमवरती. हे पहा, अशा प्रकारे या पाण्याला उकळी आली की आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 5 मिनिट हे पाणी असंच उकळत ठेवायचं आहे. आपण 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्याचं आटून पाऊण ग्लास एवढं पाणी झालं पाहिजे. अशा प्रकारे हे पाणी उकळवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनी गॅस बंद करूया आणि हे पाणी जे आहे ते चहाच्या गाळणीने गाळून एका ग्लासमध्ये घ्यायचं आहे. आपण 1 ग्लास एवढं पाणी घेतलं होतं, याचं पाऊण ग्लास एवढं पाणी तयार झालेलं आहे. हे पाणी तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी घेतलं तर तुमचं वजनही कमी होईल. एकदम साधी, सोपी, झटपट आणि पटकन होणारी ही पावडर आहे. जास्त काही याला लागत नाही आणि जास्त कुठले महागही घटक यामध्ये वापरलेले नाही आहेत. सगळे घटक जे आहेत ते शरीराला आवश्यक असलेले पोषक असे आहेत. त्यामुळे तुम्ही ही weightlossdrink powder आहे ती बनवून ठेवा आणि नक्की रोज सकाळी 1 चमचा पाण्यातून घ्यायला सुरुवात करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तर मित्रांनो, एवढी साधी रेसिपी पण परिणाम एकदम झकास. रोज सकाळी पाण्यात ही पावडर मिसळून उकळून ते पाणी प्या आणि स्वतःच बदल बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, घरातल्या सगळ्यांना शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक मस्त घरगुती रेसिपी घेऊन येत आहे, आरोग्यदायी आणि वजन कमी करणारी. तर मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. हा weightlossdrink पावडरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.